जय श्री राम, जय जय श्री राम. हा सगळा कार्यक्रम हा उद्या 22 तारखेला म्हणजे 22 जानेवारी 2024 या तारखेला अयोध्या इथे जी रामलल्ला या रामलल्लांची मूर्तीची स्थापना होते, त्यांची प्राणप्रतिष्ठा होते, या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज 21 तारखेला हा भव्य कार्यक्रम आयोजित केला गेला होता.
हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. उद्या अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्री राम लल्ला यांचं प्राणप्रतिष्ठा आहे. प्रभू श्री राम लल्ला यांचं प्राणप्रतिष्ठेनिमित्त सर्वत्रच मंगलमय वातावरण आहे आणि आपण मुंबईतील दादर छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये या ठिकाणी आपण विद्युत रोषणाई पाहणार आहोत आणि श्री प्रभू राम यांची आपल्याला या ठिकाणी प्रतिकृती पाहायला मिळणार आहे, रांगोळी रोषणाई पाहायला मिळणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बोला श्री प्रभू रामचंद्र की जय. आज 21 जानेवारी 2024, आज रविवार आणि उद्या सोमवार. उद्या प्रभू श्री राम प्राणप्रतिष्ठा अयोध्या नगरीमध्ये साजरा होत आहे आणि आपण आज दादरमध्ये आहोत, दादर पश्चिम या ठिकाणी देखील आपण आता बघतोय विद्युत रोषणाई. या ठिकाणी बघू शकता भव्य दिव्य अशी प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे विद्युत रोषणाईने. पाहू शकता विद्युत रोषणाईने आपण भव्य दिव्य अशी प्रतिकृती प्रभू श्री राम यांची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रोषणाई सुंदर अशी रोषणाई केलेली आहे या ठिकाणी. आपण पुढे जाऊन बघूया तिथे. आणि गर्दी बघू शकता, लाइटिंग बघू शकता या ठिकाणी. मंदिराच्या बाहेरील बाजूला आपण लाइटिंग पाहतोय. रांगोळी बघू शकता या ठिकाणी. जय श्री राम. सुंदर अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अंत्या पेटवण्यात आलेल्या या ठिकाणी पाहू शकता.
आणि आता आपण मैदानामध्ये आलो. या ठिकाणी सुद्धा आपण पणत्या पाहतोय पेटवलेल्या आहे. छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदान, दादर पश्चिम, पाहू शकता तुम्ही. सर्वत्रच आनंदाचं वातावरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण एक दिवस अगोदर ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि उद्या अयोध्येमध्ये प्रभू श्री रामलल्ला यांचं प्राणप्रतिष्ठा आहे. पाहू शकता तुम्ही, मंदिरही किती छान असं सजवलेलं आहे आणि भाविकांची लाईन सुद्धा दर्शनासाठी लागलेली आहे या ठिकाणी. मंदिराबाहेर आपण या ठिकाणी पाहू शकता, प्रभू श्री राम यांचं मंदिर बनवण्यात आलेलं आहे, तेही रांगोळीने. पाहू शकता तुम्ही, रांगोळी काढण्यात आलेली आहे. जय श्रीराम. मंदिर बघा किती सुंदर असं काढलेलं आहे या ठिकाणी रांगोळीने.
नमस्कार, मी नोमित गोडबोले. आज इथे दादरमध्ये शिवाजी पार्कला एक पणती श्री रामाकरिता हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. हा कार्यक्रम प्रभादेवी, दादर आणि माहीम या भागातल्या साधारण 15 मंदिरं आणि त्यांच्या ट्रस्टीजनी मिळून हा कार्यक्रम केला होता. इथे जसं संतोषजींनी तुम्हाला दाखवलं की भव्य रामाची रांगोळी, त्यानंतर छोटी छोटी मुलं वेश धारून म्हणजे वेश धारण करून रामाचा, त्यानंतर लक्ष्मणाचा इथे फिरत होती. त्यांनी एक छोटंसं गीत रामायण सादर केलं. त्यानंतर इथे नृत्य पण झालेलं आहे, रामरक्षा पठण झालेलं आहे. 3000च्या वरती रामरक्षा या स्तोत्राचा वाटप पण झालेलं आहे. आणि आता आपण बघतोय मागे लोक खूप खूप उत्सुक आहेत प्रभू श्री रामचंद्र, हनुमान, लक्ष्मण आणि सीता मातेबरोबर फोटो काढण्यासाठी. आणि संतोषजींनी हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने कव्हर केला आहे आणि ह्या सगळ्या ठिकाणी जो काही जोश आहे तो त्यांच्या व्हिडिओमधून खूप छान पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचेल असा मला विश्वास आहे. हा सगळा कार्यक्रम हा उद्या 22 तारखेला म्हणजे 22 जानेवारी 2024 या तारखेला अयोध्या इथे जी रामलल्ला या रामलल्लांची मूर्तीची स्थापना होते, त्यांची प्राणप्रतिष्ठा होते, या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज 21 तारखेला हा भव्य कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि हा खूप मोठा सक्सेस झालेला आहे. लोकांचा, भक्तांचा खूप खूप चांगला रिस्पॉन्स या कार्यक्रमाला मिळालेला आहे आणि संतोषजी खास या कार्यक्रमात आम्हाला कव्हर करायला आले, त्यासाठी त्यांचा खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद.
Thank you. Jai Shriram.
Jai Shriram.
Jai Shriram. Jai Jai Shriram.
जो जल्लोष तुम्ही बघताच आहे, लोकांमध्ये किती उत्साह आहे. जय श्रीराम, धन्यवाद.
आणि प्रभू श्री राम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त पूर्वतयारी आज आपण या ठिकाणी पाहतोय. आपण एक दिवस अगोदर येऊन या ठिकाणी जल्लोषमय वातावरण पाहिलेलं आहे. या ठिकाणी दादरमध्ये येऊन विद्युत रोषणाई आपण या ठिकाणी पाहिलेली आहे आणि मोठा जल्लोष आहे आणि सर्वीकडे साजरा होत आहे. आणि सर्वांनी एकच कमेंट करा, जय श्रीराम. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.